काय झालं साहेब, काय म्हणत होता तो?
नाही रे, या महापालिकेच्या तक्रारीच की आणि खरोखरच आहे तसं मला पण दिसते डोळ्यासमोर. काय माहिती काय तोंड बघून हे अधिकारी लोक आहेत त्यांनी काय आणि देशापट्टी कुचकं राजकारण चालले, त्यामुळे अशी कामं चालली आहेत. आता सगळीच माणसं कर भरतात की हा काम करताना अधिकाऱ्यांकडे ह्यो सांगतोय तो सांगतोय. हे नगरसेवक म्हणजे नगरसेवक असून दे, आजी माझी किंवा नागरिकांनी जे सांगितले फाळं बिळं तुम्ही सगळी पैसे भरून घेतायसा. आता त्या तो माणूस बोंबला लागला, पंधरा दिवस गटार काढा नाही, तुमले कोण बघायला तयार नाही. म्हणजे काय तो मग ते ह्या साहेबांनी हे सांगितले, त्या साहेबांनी ते सांगितलं, असं नुसतं अंग बाजूला काढले आहेत. माझा आयुक्त साहेबांना रिक्वेस्ट आहे, एवढे अधिकारी सहाय्यक आयुक्त आहेत, उपायुक्त एवढी भरल्यात, जरा फिरत्या करत जावा. आम्हाला आमच्या महापालिकेच्या विरोधात बोलताना पण वाईट आणि असे द्वेषापोटी कुचकं राजकारण चालले. आता बघ, रामाला पण विरोध होता आणि अर्जुनाला पण विरोध होता, होता का नव्हता? म्हणून काय तिने असं केलं का?
होता.
आता मग इलेक्शन म्हटल्यावर चालायचे, कोणतरी एकाला देणार एकाला नाही, निस्वार्थानं कामं.
हं,
आणि जनतेला पण माझं आव्हान आहे, अशी जी लोक कामं करतात त्यासनी पाडा.
हं.
मी धडधडी सांगतो, जो खरोखर दुश्मन जरी असला तरी आपला समजून सेवा करताना हा विषय बाजूला ठेवला पाहिजे. आता कुचकं राजकारणाने अधिकारी लोक, काही लोकांची अधिकाऱ्यांची चमचेगिरी कामगार लोक करायला लागले आहेत. काही काही लोकांना नगरसेवकांच्या मागणं लुटूपुटू कानं भरायची आणि आपल्या पोळ्या आणि अशी द्वेषापोटी अशी या कामाला कुठं तर आळा बसला पाहिजे. आणि आयुक्त आणि पदा उपायुक्त ह्या लोकांनी हे बघितलं पाहिजे सत्य आणि फिरत्या केल्या पाहिजेत. गाड्या पेट्रोल सगळं आहे यांचं, काय चाललं काय नाही. अनेक जनता भिवून बोलत नाही. हां, खरोखरच आहे का नाही, कामं करतात का नाही, केले तर एका ठिकाणीच करायचा नाही म्हणजे तिकडे बघत पण नाही.
बरोबर.
म्हणजे ही परिस्थिती आणि सत्य आहे.
हं, बरोबर.
आता एखाद्या नगरसेवकाने शिवाय बिवाय मग लगेच त्यासनी यंत्रणा मिळते आणि दुसरा सांगायला गेला की नाही साहेब हे बंद पडले ते नाही, कामगार नाहीत, ही उत्तर आहेत अधिकारी यांनी ह्यांची मुकादमांची की हे मिळत नाही ते मिळत नाही मिळत नाही.
बरोबर. बरोबर.
त्याने शिवाय दिल्यावर आणि ऐकता यांचा फोन आलं ते कसं लगेच रेडी तयार होते, हे योग्य नाही, डोळ्याने दिसते. पण यात खरोखर आणि हे बाळ म्हणते ते बरोबर, तेच म्हणून ते सांगत होतं साहेब तेवढ्या तक्रारी करते तरी कोणी यायला तयार नाही. मी म्हटलो प्रत्येकानं आवाज उठवला पाहिजे, भ्यायचं नाही, काही भ्या भ्यालं तर संपलं या जगात, आणि जे चुकते तिथं चुकते, बरोबर आहे तिथे बरोबर पाहिजे.
बरोबर. बरोबर.
हां, आता ह्यो माझा ह्यो ग्राउंड आहे का माझा ग्राउंड नव्हे, महापालिकेचा ग्राउंड आहे, ऐकता अध्यक्ष आहे ती.
हं.
माझं म्हणण्याचं काय आहे, आम्ही करतोय म्हणून काय मी योग्य आहे काही, हे माझं म्हणणं होतं. आणि ते आलं ते तक्रार घेऊन आलं तर मला सांगायला, साहेब मी मी बोलतोच, तुम्ही आणि बोला, आणि भा भ्यायचं नाही, भांडाय नाही, वरच्या पदा अधिकाऱ्यासनी जाऊन ऐकते मॅडम चांगल्या जाऊन डायरेक्ट भेटायचं, त्यांना ही सांगायची ही सत्य परिस्थिती काय नाही. आणि काही नाही, सगळ्यांचं कोल्हापूर आहे, पदावर असून दे नसून दे, नगरसेवकचं असून दे किंवा नसून दे, असं काय नसते. आमदार खासदारांचं पण काय नाही आहे की त्याला वय म्हटलंच पाहिजे, जे चुकीचं आहे ते चुकीचं, बरोबर आहे ते तर बरोबर म्हटलं पाहिजे, कारण कर भरत असतो आपण.
बरोबर.
आणि हिनी बी ह्या लोकांनी गिनी अशी कामं करू नये, द्वेषापोटी न कामं करता निस्वार्थानं जाण राखून दे नाही राखून दे, त्यासाठी सेवेला लावा, तेच करा, हे माझं मत आहे.
हं, बरोबर.
अधिकारी असू द्या, पदाधिकारी असू द्या, आमदार खासदार नगरसेवक असू द्या, आजी माजी असू द्या, निस्वार्थानं करा. जाताना काय घेऊन जायचं नाही, ठेवूनच जायचं आहे.
माझ्या म्हणण्याचं बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि विरोध हा सर्वांनाच असतो. रामाला आणि राम रामाने रावणाचा विरोध नव्हता, चालायचंच.